नमस्कार, update shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण PM किसान सन्मान निधीबद्दल बोलणार आहोत. येणारा जो PM किसान सन्मान निधीचा हप्ता आहे तो कितवा हप्ता आहे, तो आपल्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, कोणत्या दिवशी व कोणत्या तारखेला जमा होणार आहे याबद्दल आपण आज बोलणार आहोत. PM किसानशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, update shetkari या यूट्यूब चॅनलची निर्मिती आपण नव्यानेच करत आहोत. तर माझी सर्वांना अशी विनंती आहे की आतापर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाच्या विविध योजनेबद्दल माहिती ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. मग योजना कोणतीही असो, केंद्र शासनाची असो, महाराष्ट्र शासनाची असो, जिल्हा पातळीवर असो, तालुका पातळीवर असो किंवा पंचायत समिती, तहसील, ग्रामपंचायत पातळीवरील अशा विविध योजनांची माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. तर माझी सर्वांना अशी विनंती आहे, विशेष करून ग्रुपमधील सर्व सदस्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. चला तर मग पुढील व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र शासन कृषी विभाग प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. माननीय पंतप्रधान महोदय यांचे शुभहस्ते PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरण कार्यक्रमाबाबत केंद्र शासनाच्या दिनांक 11 जून 2024च्या दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित बैठकीतील निर्देश. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दिनांक 18 जून 2024 रोजी वाराणसी येथून PM किसान योजनेच्या 17वा हप्त्याच्या लाभाचे वितरण करण्यात येणार असून या समारंभामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने सहभागी करून घेण्यासाठी केंद्र शासनाने निर्देश दिले आहेत. या समारंभाद्वारे महाराष्ट्र राज्यातील सुमारे 90 लाख पात्र शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ वितरित केला जाईल. केंद्र शासनाने सदरहून हप्ता वितरणाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. PM किसान हप्ता वितरण दिवस हा PM किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करावा. ग्रामपंचायत, कृषी विज्ञान केंद्र, CSC केंद्र इत्यादी स्थळी कार्यक्रम आयोजित करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या कार्यक्रमात सहभागी करून घ्यावे.
माननीय पंतप्रधान महोदयांच्या शुभ हस्ते वितरित होणाऱ्या 17व्या हप्त्याच्या या कार्यक्रमामध्ये माननीय खासदार आणि माननीय आमदारासह स्थानिक प्रतिनिधींना देखील सामील होण्यासाठी निमंत्रित करावे. सदर कार्यक्रमास स्थानिक पातळीवर प्रचार प्रसिद्धी करून शेतकऱ्यांची MyGov प्लॅटफॉर्मवर कार्यक्रमात सहभागी होण्यासाठीची नोंद करणे आणि थेट लाभ वितरण कार्यक्रमात सामील होणे यासाठी जनजागृती करणे. ग्रामस्तरीय नोडल अधिकारी VNO यांनी शेतकऱ्यांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी आणि know your status KYC module वापरून लाभार्थ्यांच्या लाभाच्या रकमेची पावती कशी आणि कोठे पाहावी याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी लाभ वितरणाच्या दिवशी गाव पातळीवर कार्यक्रम आयोजित करावेत. सदर कार्यक्रमात सामील होण्यासाठी VC link ही दिलेली आहे. उपरोक्तप्रमाणे माननीय पंतप्रधान महोदय यांच्या शुभ हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याचा लाभ वितरण कार्यक्रमासाठी संबंधित सर्व यंत्रणा जिल्हास्तरावरून उचित निर्देश देण्याची विनंती आहे.
मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये कळवा आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.